हाय, हॅलो, om sai ram सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर तुम्ही बघत असाल की इथे मी शिड्यांवरून खाली चालत चालत आलेली आहे. तर इथे आमच्या लिफ्टचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे मग मला शिड्यांवरून यावं लागलेलं आहे. तर हा प्रॉब्लेम दरवेळेचा आहे, जेव्हाही आम्ही कधी कुठे बाहेर जातो तेव्हा लिफ्टचा प्रॉब्लेम होतो आणि आम्हाला नाईलाजाने शिड्यांवरून खाली यावं लागतं. तर इथे मनूचे पप्पा आणि शुभम देखील आलेले आहेत आणि आम्ही इथे आमच्या कॅबची वाट बघत होतो. तर इथे फायनली कॅबसुद्धा आलेली आहे आणि आता आम्ही निघालो आहे. तर मी निघाले माझ्या माहेरी. तर जसं की मी तुम्हाला गेल्या व्लॉगमध्ये बोलले होते की माझे भाऊ दरवर्षी शिर्डीला चालत जातात आणि तिथून आल्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर आमच्या इथे खूप मोठा भंडारा असतो आणि पालखीसुद्धा आलेली असते. तर त्याचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तर जसं की मी तुम्हाला गेल्या व्लॉगमध्ये बोलले होते की भलेही मला शिर्डीला जायला नाही भेटत, जेव्हा पालखी इथून वडाळ्यातून शिर्डीला जाण्यासाठी निघते तेव्हासुद्धा दर्शन भेटत नाही, पण जेव्हा पालखी शिर्डीतून दर्शन घेऊन जेव्हा वडाळ्यात येते परत तेव्हा मात्र मला दर्शन भेटतं. भलेही किती अडचण आल्या तरी मला जायला भेटतं. तर आज असंच झालं आमच्यासोबत. आज अचानक आमच्याकडे आमचा शुभम आला. तर शुभम माझ्या नंदेचा मुलगा आहे आणि तो 6 ते 7 महिने झाले ट्रेनिंगसाठी बाहेर होता आणि तो जेव्हाही कधी घरी येतो तर त्याला आमची आठवण आली की तो येतच असतो आणि तो न सांगता येतो दरवेळेस. तर ह्यावेळी त्याने तसंच केलं, त्याने न सांगता तो घरी आला आणि मी निघाले होते घरी. तर जेव्हा त्याला समजलं की आमच्या इथे भंडारा आहे आणि साईंची पालखी तिथे आलेली आहे, तर तो पटकन बोलला की मामी तू पहिलं पालखीचं दर्शन घेऊन ये, मी 4 ते 5-6 दिवसानंतर परत येईन 2-3 दिवस राहायला, तर तू आता जाऊन ये. आणि मला अक्षरशः वाईट वाटलं की म्हणजे त्याला असं आपण आपल्या घरी कोणतरी आल्या आणि आपण असं निघालो आहे, पण तो त्याला माझ्या भावना खूप चांगल्या समजतात आणि तो स्वतः साई भक्त आणि स्वामी भक्त आहे. त्याच्यामुळे तो मला पटकन बोलला की मामी तू काही टेन्शन घेऊ नको, तू आत्ता जा, नेक्स्ट टायमाला मी नक्की येईल 2 ते 3 दिवस राहण्यासाठी.
तर इथे आता मी माझ्या तिन्ही वहिनींना घेऊन मंडळाच्या इथे आलेली आहे आणि या तिघीजणी माझी वाट बघत होत्या की ताई तुम्ही आल्याच्या नंतरच आम्ही जाणार आहे मंडळामध्ये, तर तुम्ही लवकर या. तर आज ना मनूच्या पप्पांना ना आरती भेटली करायला, तर त्यांना खूप भारी वाटत होतं आणि ते मला सांगत होते की बघ आपण लेट निघालो तरीसुद्धा आरती भेटली. दरवेळेस काय होतं ना की आम्ही लवकर येतो, आरती भेटते आम्हाला, पण आज आम्हाला उशीर झाला, त्यामुळे असं वाटलं की आम्हाला आज आरती भेटणार नाही, पण मनूच्या पप्पांना भेटली आरती. आणि आज असं झालं की दरवेळेस 7 वाजता आरती सुरू होते, पण ह्या वेळेला लेट सुरू झाली आणि आम्हाला दर्शनही भेटलं, खूप छान भेटलं दर्शन आणि आरतीसुद्धा भेटली मनूच्या पप्पांना. तर इथे मी आल्या आल्या पहिलं मंडळामध्ये गेले आणि साईंची मूर्ती जिथे आहे तिथे पहिलं दर्शन घेतलं आणि खूप भारी वाटलं तिथे दर्शन वगैरे घेऊन, खूप प्रसन्न वाटलं मला. साईंच्या मूर्तीला बघितलं की ऑलरेडी मला खूप जास्त एनर्जी येते, खूप एक पॉझिटिव्ह वाईब येते माझ्यामध्ये. आणि ते मी पहिलं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग इथे सत्यनारायणची पूजासुद्धा झालेली होती, तर तिथेसुद्धा दर्शन घेतलं आणि आता इथलं दर्शन घेऊन मी पालखीचं दर्शन घ्यायला जाणार आहे.
हाय हाय कर हाय.
सादर करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचेच लाडके आणि साई भजनातील गीतकार, संगीतकार, गायक सागर मानसिंग आणि बुवा इथे आलेले आहेत. तरी साईंचा भजनी सोहळा, त्याचप्रमाणे श्री साई गुरुमाऊली पदयात्रा मंडळ या मंडळाच्या वतीने सागर बुवा आपले खरंच मनपूर्वक आभार आणि स्वागत सुद्धा.
तर इथे मी आता पालखीचं दर्शन घेत होते आणि इथे बघा पालखीचं दर्शन मला अगदी मनमोकळेपणाने भेटलेलं आहे, कारण की गर्दी खूप वाढत होती आणि इथे मी व्यवस्थित अगदी दर्शन घेत होते. इथे मनूसुद्धा आलेला दर्शन घ्यायला आणि ते बाकी सगळेजण होते. तर मला सगळ्यांनी सांगितले की आधी तू दर्शन घे मग आम्ही घेतो. तर इथे मी दर्शन घेत होते. तर इथे मला एक गोष्ट खरंच खूप आठवली की जर कोणतीही गोष्ट तुम्हाला मिळवायची असेल ना तर तुमच्याकडे श्रद्धा आणि सबुरी असणं खूप गरजेचं आहे.
तिन्ही मुखाचा दत्त गुरु हा ब्रह्मा विष्णू महेशा. जाणून घे र भला माणसा वासुदेवाचा संदेश हा.
तर इथे दरवर्षी ना भजन चालू असतं आणि तुम्ही बघत असाल की लाईन किती वाढत चाललेली आहे भंडाऱ्यासाठी. आणि ते बाजूलाच रस्ता असल्यामुळे कसं गाड्यासुद्धा येत जात होत्या. तर इथे आमचे जे सेवकरी आहेत मंडळातली मुलं, ती लोकं गाड्या जाण्यासाठी सुद्धा त्यांना प्रोटेक्ट करत होते की तुम्ही इथून जावा, त्यांना सांगत होते की म्हणजे रस्ता मोकळा करून देत होते खरं तर ते लोकं, जेणेकरून कोणालाच त्रास नाही झाला पाहिजे, गाड्यासुद्धा व्यवस्थित गेल्या पाहिजेत आणि इथे जी लोकं आहेत त्यांनासुद्धा त्रास नाही झाला पाहिजे. तर इथे काही काही लोकं होते ना, ते लोकं असं गाड्या वगैरे थांबवून अगदी पालखीचं दर्शन घेत होते आणि प्रसाद वगैरे घेत होते. तर खरं खूप भारी वाटलं. म्हणजे इथे कंडक्टर होते, त्यांनी अक्षरशः बस थांबवली आणि त्यांनी असं सांगितलं माझ्या भावाला की मला त्या पालखीमध्ये जे फूल आहे ना साईंच्या फोटोच्या इथे, ते फूल मला दे. आणि त्यांनी अक्षरशः बस थांबवली आणि त्यांनी ते फूल घेतलं आणि प्रसाद घेतला आणि ते लोकं पुढे गेले. म्हणजे खरंच खूप भारी वाटलं हे सगळं बघून. आणि ते आम्हीसुद्धा लाईनीमध्ये उभा होतो. माझा भाऊ मला बोललेला की तुम्हाला डायरेक्ट सोडतो, पण आम्ही विचार केला की नाही, आम्ही लाईन लावू आणि लाईन लावूनच आम्ही प्रसाद घेऊ. तर इथे ना आम्ही लाईन लावलेली, कारण की प्रत्येक वेळेस भाऊ काय करतो ना की आम्हाला डायरेक्टली सोडतो आतमध्ये, पण आम्ही यावेळेला तसं नाही केलं, कारण की खूप लोकं तासनतास लाईनमध्ये उभे असतात. तर म्हटलं आपल्याला काय प्रॉब्लेम आहे मला लाईनमध्ये उभा राहायला. तर आम्ही चौघीजणींनी विचार केला की आज लाईनमध्ये उभं राहूनच आपण प्रसाद घ्यायचा, भलेही भाऊ बोलला तरीसुद्धा. तर आम्ही इथे लाईन लावली होती चौघीने सुद्धा आणि लाईन लावूनच आम्ही प्रसाद घेतला. तर इथे आता आम्ही आतमध्ये आलो होतो आणि इथे आम्ही आमचा प्रसाद घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की इथे ना डाळ भात, छोलेची भाजी, चपाती आणि शिरा होता. आणि ते मनू, समर, हर्षू, बिट्टू, वहिनी, माझ्या तिन्ही वहिनी, मी, आम्ही इथे जेवत होतो. आणि इथे ही मजा जी आहे ना ती खरंच काही वेगळी असते आणि इतका टेस्टी होता ना प्रसाद, इतका टेस्टी होता की काही विचारू नको. तर इथे मी आता जेवायच्या आधी पाया पडते आणि मग मी माझं जेवण स्टार्ट करते. आणि ते आम्हाला ना आमचा भाऊ पाण्याच्या बॉटल वगैरे आणून देत होता. तर मी ते शिरा खाऊन बघितला, खूप टेस्टी शिरा होता.
मेरे भारत का, ओ मेरे भारत का, ओ मेरे भारत का बच्चा बच्चा, ओ मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम।
हे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, अरे एक दोन तीन चार, आम्ही दादाची पोरं हुशार. अरे एक दोन तीन चार, साई गुरुची पोरं हुशार. एक दोन तीन चार, दादाची पोरं हुशार. आला रे आला, जरा संभाल ब्रजबाला. आला रे आला, जरा संभाल ब्रजबाला. अरे एक दोन तीन चार, दादाची पोरं हुशार. अरे एक दोन तीन चार, दादाची सेना. नहीं बचने का, नहीं बढ़ने का कोई भी काला काला. ये बच गया शोर सारी नगरी.
दादा सांगा ना.
हाय, आम्ही गप्पा मारला.
हो, तर
चला.
माझा पोस असा पोस. मी चिंगम खातोय.
मी दिसतच नाही.
हाय गायस, om sai ram सगळ्यांना. मी Priyanka_Aywale.
तर फायनली आता मी आले घरी आणि आता आमचा फॅमिली फन टाईम इथे चालू होणार आहे, कारण की आम्ही सगळेजण आज रात्रभर गप्पा मारत बसणार आहोत.
एक मला दुसरंच काय.
आता जरा शांत समजायला लागलं, शांत.
हे बघ ना, कोट कोट.
त्याच्यामुळे तो आता
हे बघ.
कशाला? हे घे माझा फोन घे.
मला बोलतो मी अॅन्युअल डे ला ना मेकअप केला होता, मी मेकअप करून आलो.
माझा बरोबर नाही
अहो, त्या दिवशी काय झालं, त्याचा अॅन्युअल डे होता आणि मी घरातून त्याला थोडासा टचअप दिला होता फक्त मेकअपचा, कारण की तिथं त्यांनी बाहेरचे हे मागवले होते आणि ते लोक करणार होते त्यांचा मेकअप.
ना? माझा बरोबर नाही ना?
मग त्या बाईने वाटते काहीतरी स्प्रे बी, म्हणजे ते ह्याचा स्प्रे असतो ना, सेट होणारा दिसत होतो. कोणता स्टेजवरती गेला आणि आम्ही खूप जोरजोरात टाळ्या वाजवत होतो. बघ मी किती सगळ्यात मी चिकना दिसत होतो का नाही, मग तिने स्प्रे मारलेला, तो स्प्रे घेऊन ये. पप्पाला सांगतोय, पप्पा तुम्ही पण चेहऱ्यावर
पप्पाला मारा.
तर इथे रात्रीचे 1:30 वाजले होते आणि आमच्या गप्पा गोष्टी काही संपत नव्हत्या. तर इथे मला दोघी बहिणी माझ्या बोलत होत्या की जेव्हाही तू येते ना घरामध्ये तेव्हा वातावरण खरंच खूप वेगळं होतं. खूप टाईम आम्ही एक्सपेंड करतो एकमेकांसोबत. मी अशीच करते, मी जेव्हाही घरी कधी जाते ना माझ्या तेव्हा सगळ्यांना जागवते आणि आम्ही अख्खी रात्र आमच्या गप्पा गोष्टी चालू असतात आणि आम्ही खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ॲक्च्युली एकमेकांसोबत शेअर करत असतो की हे झालं, आज आम्ही इथे गेलो होतो, तिथे असं झालं, तिथे तसं झालं. आणि ते माझा भाऊ बोलत होता की बघ भाऊजी व्हिडिओ काढतात आणि मी त्याला बोलत होते की तुझा सगळ्यात पहिला व्हिडिओ मी व्हायरल करणार आहे. आणि जेव्हाही कधी आम्ही गप्पा गोष्टी करतो आणि जेव्हा माझ्या बहिणीचा मुलगा असतो तेव्हा तर मग आमच्या गप्पा गोष्टींना चार चांद लागतात, कारण की तो इतक्या कॉमेड्या करतो ना, इतक्या कॉमेड्या करतो म्हणजे अक्षरशः हसून हसून पोट दुखेल. तर त्याचा एक स्पेशल असा व्हिडिओ मी नक्की बनवणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघालच की तो किती धमाल आणि मस्ती करणारा मुलगा आहे. तर हे फॅमिलीसोबतचा टाईम आहे ना मला खरंच खूप घालवायला आवडतो आणि माझ्या वहिनी देखील खूप खुश होतात की फॅमिलीसोबत टाईम घालवायला मिळतो इथे आम्हाला. तर आता अशाच गप्पा रात्रभर रंगत राहणार आहेत. तर आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते, परत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.